नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बाजरीचे पापड बनवणार आहे. तर एक कपभर मी पीठ घेतलेलं आहे बाजरीचं. तर या पिठाची उकड काढून घ्यायची आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे. 1 ते 1.25 कप पाणी ह्याच्यामध्ये टाकायचे आणि ह्याच्यामध्ये तीळ टाकायचे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत, पोह्याचा अर्धा चमचा मीठ टाकायचे, लसण मीठ टाकलेलं आहे थोडंसं. पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता गॅस कमी करायचा आहे आणि ह्याच्यात पापडखार टाकलेला आहे मी 2 चिमट आणि लाल तिखट टाकलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करायचा आहे, नाही बंद केला तरी चालतो. तर आता हे पीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये बाजरीचं. तर आता सर्व पीठ आणि पाणी एकजीव करून घ्यायचं आहे आणि बेलण्यानं अशा पद्धतीने बेलण्यानं गोल गोल आकारामध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर आता एकजीव झालेला आहे सर्व पीठ. तर आणखीन एक चमचाभर मी याच्यामध्ये तीळ टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर पिठाला एकदम छान असं मऊसूद झालेलं आहे, अजिबात गाठी झालेल्या नाहीत. तर आता थोडंसं हाताला पाणी लावून अशा पद्धतीने बेलण्याचं सर्व पीठ काढून घ्यायचं आहे आणि एकदम बारीक गॅसवर 10 मिनटं ठेवायचे पीठ. तर गॅसवर अशा पद्धतीनं पीठ झाकून ठेवल्यावर एकदम छान असे पापड खुसखुशीत होतात. त्याच्यामुळे 10 मिनटं झाकून ठेवायचे कमी गॅसवर. तर 10 मिनिटांनंतर मी आणखीन एकदा चमच्यानं अशा पद्धतीनं पीठ खालचं वर करून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे एकदम. तर आता पीठ एकदम छान झालेलं आहे पापड करण्यासाठी. तर अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचे. तर अशा पद्धतीची मी पुरीची मशीन घेतलेली आहे पापड बनवण्यासाठी आणि याच्यात प्लास्टिकचे पेपर घेतलेले आहेत, कट करून घेतले. तर सुरुवातीला पिठाचे गोळे बनवून घ्यायचेत आपल्याला. तर लिंबाच्या आकाराचे मी गोळे बनवून घेणार आहे. थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचे. तेलाचा वापर अजिबात करायचा नाही, तेलामुळे एकदम कुमट वास येतो पापडाला. थोडं थोडं उशिरा डब्यामध्ये ठेवल्यावर जास्त दिवस झालं की कुमट वास येतो, त्यासाठी तेल वापरायचं नाही. थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा वाटलेच तर, नाही तर डालडा लावायचा.
तर अशा पद्धतीने मी बॉल्स करून घेतलेत. तर आता पुरीच्या मशीनमध्ये पापड तयार करून घ्यायचेत. तर खालच्या बाजूला कॅरीबॅग आणि वरच्या पण बाजूला कॅरीबॅग लावून अशा पद्धतीने पापड बनवून घ्यायचे. तर थोडंसं मी तुपाचा हात लावलेला आहे पेपरला. तर बघू शकता पापड तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व पापड तयार करून घेणार आहे मी. तर सावलीत बसून पण पापड करता येतात आणि नंतर सर्व पापड झाले उन्हात वाळत घालायचे. तर अशा पद्धतीचं मेन कापड घेतलेलं आहे मी मोठं आणि याच्यावर पापड टाकून घ्यायचे सर्व आणि नंतर मी उन्हात घातलेले आहेत वाळायला. तर बघू शकता हातानं पण एकदम छान असं उचलून लगेच तयार होतात. तर दुसऱ्या दिवशी आणखीन पापड थोडेसे उन्हाला वाळत घालणार आहे. तर बघू शकता. तर आता वाळून तयार झालेले आहेत. एकदम छान आणि चवदार असे पापड लागतात आणि हाताला चटके न बसता असे पापड तयार झालेले आहेत आणि जास्त वेळ पण लागणार नाही पापड बनवत असताना. तर मी तेल गरम झालेलं आहे, तर एक दोन पापड तुम्हाला तळून दाखवणार आहे. तर बघू शकता एकदम छान असे पापड तळत आहेत. अशाच पद्धतीने सर्व पापड तयार केलेत मी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.